तुमचे किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाचे सिव्हिल इंजिनिअरिंग झाले असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण पुणे महानगरपालिकेमध्ये 169 पदांची जाहिरात आलेली आहे आणि या पदाचं नाव जर बघितलं तर कनिष्ठ अभियंता हे पद आहे. यासाठी वयोमर्यादा आहे 18 ते 38 आणि मागासवर्गीयांसाठी आहे 18 ते 43 आणि शैक्षणिक पात्रता तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंग मागितलेलं आहे. तसंच तुम्ही अर्ज हे ऑनलाईन स्वरूपात करू शकता. तसंच जर बघितलं अर्ज भरण्याची तारीख जी आहे हे 1 ऑक्टोबरपासून सुरुवात होत आहे आणि शेवटची तारीख अर्ज भरण्याची 31 ऑक्टोबर असणार आहे. तसंच जर बघितलं वेतन श्रेणी हे तुम्हाला S14 मध्ये 38,600 ते 1,22,800 दरम्यान असणार आहे. तसंच याचा अभ्यासक्रम बघितला तर 40 मार्काला टेक्निकल असणार आहेत आणि 60 मार्काला नॉन टेक्निकल असणार आहे. नॉन टेक्निकलमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता हे विषय असणार आहेत. मित्रांनो, या स्वरूपाची संपूर्ण बॅच आपल्या Step Up Saralseva या चॅनलला लवकर सुरू होणार आहेत, या ॲपला लवकर सुरू होणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you very much, all the very best.